आज आपण एका अतिशय गंभीर पण दुर्लक्षित विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे वन्य प्राण्यांमुळे शेत पिकांचं होणारं नुकसान. शिवाय यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानही होते. वर्षभराची मेहनत एका क्षणात उद्ध्वस्त होते.
माकड असेल, गवा असेल किंवा रानडुक्कर असेल, नीलगाय असेल, हरिण, तर हे बऱ्याच प्रमाणात अ, नुकसान केलं जातं आणि खूप गंभीर, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतातही गंभीर समस्या आहे.
बरोबर. शेतकऱ्यांची हीच समस्या लक्षात घेऊन पितांबरीच्या ॲग्रीकेअर विभागाने एक अभिनव उत्पादन आणलंय, ते म्हणजे Pitambari monkey and wild animal repellent.
आणि आता बाजूला अणुस्कुरा घाट आहे, त्याच्या बाजूला पूर्ण जंगल आहे आणि तिकडे माकडांचा खूप अ, वावर असतो.
बर.
तर तिकडे आम्ही केळीचे घड ठेवले आणि केळीच्या एका घडावर आम्ही पूर्ण चारी बाजूने स्प्रे केला, थोडा घडावर स्प्रे केला आणि बाकीचे जे केळीचे घड असेच ठेवले आम्ही, तिथे स्प्रे नव्हतं केलं. तर आम्हाला असं जाणवलं की चार चार दिवस झाले, पाच दिवस झाले, तरी ज्या केळीच्या घडावर आम्ही स्प्रे घेतला होता तो केळीचा घड तसाच होता.
हं.
तिकडे माकडं आली पण ते आतमध्ये त्या स्प्रेच्या इकडे आली नाहीत आणि त्या घडाला पण काही केलं नाही.
हं.
पण बाकीचे जे केळीचे घड होते ते गायब झालेले होते.